मैत्रिणींनो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत पनीर मसाला भात. बघा, त्याच्यासाठी इथं पनीर घेतले आपण, दोनशे ग्राम पनीर आहे हे, बघू शकतात. स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये तळून घेतले हे बघा बघा. आणि राईस घेतला आहे अर्धा किलो, तो पण चांगला उकडून घेतलाय बघा, बघू शकता तुम्ही. आता इकडं दोन मोठे कांदे, दोन टमाटे आणि दोन ती चार मिरच्या हिरव्या आणि लाल तिखट, मीठ, काळा मसाला टाकला थोडा, मीठ टाकून घेले. मसाला तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाकू शकतात, कोणता पण घरकुल, मॅगी मसाला, पावभाजीचा कोणता पण मसाला टाकू शकता, धनिया पावडर. बघा आता हे मसाला आपला चांगला झाला आहे. हे पावभाजीचा मसाला आहे माझ्याकडं, ते टाकून गेले सुहानाचा. बघा आता मसाला चांगला भाजला आहे आपला. रेड चिली सॉस टाकायचा त्याच्यामध्ये, हे बघा थोडा टाकून घ्यायचा, दोन चमचे मोठ्या चमच्याने म्हणायचे, आपल्या पोहे खायच्या चमच्याने. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. बघा आता आपला मसाला चांगला भाजून झालाय. पनीर टाकून घेतला आपण कढईमध्ये. खूप सोपी रेसिपी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आपले व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर करीत जा, सबस्क्राईब करा मिट्टूच्या मम्मीला. आता राईस टाकून घ्यायली. बघा आता भात टाकून घ्यायली, चांगली त्याला अशी वाफ येऊ द्यायची आणि नंतर काढून घ्यायचा मग खाण्यासाठी. कोकोला नंतर राधा खाण्याला थोडा भात ठेवू बिना मसाल्याचा. कालवून घेतला, पुन्हा थोडा वेळ झाकून ठेवायचा कालवण्याच्या नंतर. बघा मैत्रिणींनो, आपला पनीर मसाले भात बनवून तयार झालेला आहे. तुम्ही असा नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. मिट्टूच्या मम्मीचे कसे पदार्थ असतात तुम्हाला माहिती ना, जास्त काय कोड्यात पडायचं नाही, जे आपल्या घरी मसाले आहेत ना त्याच्यामध्येच ट्राय करायचं सगळं आणि टेस्टी एकदम असं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आवडली माझी रेसिपी तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
धन्यवाद सगळ्यांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या मैत्रिणींना, भावा बहिणींना, सगळ्यांना धन्यवाद. व्हिडिओ बघतात त्यांना व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. आपल्या रेसिपीमध्ये काय एवढं खर्चाचं काय नसतं एवढं. एकदा ट्राय करून बघा. धन्यवाद.